नमस्कार मंडळी, माझं नाव किसन पावरा आणि आता मी आलो आहे करवंद या गावात, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर Riyansh Amrit Juice हे या बाळाला दिलं होतं. आता दोन बॉटल झाले त्याला, तर जबरदस्त चमत्कारिक रिझल्ट इथे भेटला आहे. ते आता आपण ऐकूया मावशींकडनं. मावशी, बाळाचं नाव काय आहे?
हर्षल मनोज कोंडे.
हर्षल खोंडे.
हा.
तर त्याला किती प्रोडक्ट दिले होते?
त्याला आता या दोन बाटल्या पाजल्या.
दोन बॉटल पाजले आणि तिसरी बॉटल सुरू आहे त्याला.
हा. हा हा.
तर बाळाला काय काय प्रॉब्लेम होता काय?
हा, बाळा खात नव्हता, आता खावायला लागला बाटल त्या वापरात.
अच्छा, नाही तो
हा हा, आता खावायला लागला. आणि असं उठ त्याचं त्याचं तर उठायला आता हिंमत करतोय, तेव्हा उठत नव्हता.
अच्छा, पहिले बसलेलाच होता.
हा हा, बसलेला होता.
किती वर्षापासून बसलेला होता?
तीन वर्षापासून, आता चौथं वर्ष लागलंय त्याला.
तीन वर्षापासून बाळ बसलेलंच होतं, उठतच नव्हते.
हा.
तर इतकं जबरदस्त चमत्कारिक रिझल्ट मित्रांनो इथे भेटलाय आपल्याला Riyansh Amrit Juice ने. तर रियांश कंपनीचे खूप खूप धन्यवाद. हे प्रोडक्ट प्रत्येक घरात पोहोचलं पाहिजे आणि सर्वांनी प्रोडक्ट वापरलं पाहिजे. So thank you C M D sir, thank all of thank sir.